खरं तर बरं का वाणी साहेब, महाराष्ट्रामध्ये आता उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब म्हणजे शिवसेना पक्ष आणि मूळ राष्ट्रवादी पक्ष या दोन्ही पक्षामध्ये जी फूट पाडण्याचं काम केलेलं आहे, जे गद्दार आमदार या ठिकाणी त्या दोन्ही माणसांना सोडून गेलेले आहे. ॲक्च्युली काय होतं आणि सर्वसामान्य जनता ही खोड सोडून कधी फांद्याला लोंबकळत नाही, लक्षात ठेवा. ही जुनी माणसाची म्हण आहे का फांद्याला जर लोंबकळत आपण खाली पडू. म्हणून हे जो वटवृक्ष साहेबांनी आज त्या ठिकाणी वाढवला आहे आणि सर्वसामान्य जनता ही महाराष्ट्राची ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती उभी राहिली आहे. आज कोल्हे साहेबांचा जो शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जो विजय आहे हा खरा हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. एक शेतकरी कुटुंबातील तरुण आपल्या स्वकर्तृत्वावर उभा कधी राहतो आणि ह्या जनमानसांच्या सगळ्यांच्या एका ताकदीवरती उभा राहून ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आज 1,57,000 मतदानी आज कोल्हे साहेब निवडून आलेले आहेत. आज ह्या ठिकाणी जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, भोसरी असेल, 5 आमदार त्या ठिकाणी एका बाजूला होते, विद्यमान आमदार, आणि एकटा शिरूर तालुक्याचे आमचे अशोक बापू पवार या ठिकाणी एका बाजूला होते. परंतु एवढे 5 दिग्गज लोक असूनसुद्धा समाज सर्वसामान्य जनतेने आज हे दाखवून दिलं आहे की जनतेचा आक्रोश काय असतो. शेतकऱ्याच्या बाबतीत जर पाहिलं गेलं, हे जे मोदी सरकार आहे हे अक्षरशः शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे आणि त्यांचं धोरण जे आहे की लोकशाही मोडीत काढायची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानसुद्धा त्यांनी मोडीत काढण्याचा विचार केला होता. परंतु ह्या माझ्या देशाच्या सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी मोदी साहेब जे म्हणायचे काही आगे बार 400 पार, 400 पार नाही 250 पण जागा त्यांना निवडून आणता आले नाही. मागच्या 2019मध्ये मोदी साहेबांच्या 325 जागा होत्या आणि आता ते मायनस झालेले, 250 पण जागा त्या ठिकाणी होत नाही. लक्षात ठेवा, हे सर्वसामान्य जनतेचा हा आवाज आहे. हा कुणीही दाबण्याचा प्रयत्न इथून पुढेही विधानसभेच्या काळात सुद्धा करू नये. आणि जे जे मी मी म्हणणारे जे होते त्यांची सगळी आज ते घरी बसलेत, त्यांचा आवाज बंद झाला, लक्षात ठेवा. हा जनतेचा आक्रोश आहे. यापुढं इथे पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवायचं का नेत्यांनी का आपण कसं वागायचं ते.